नमस्कार, आज मी तुम्हाला दुधापासून दही कसे बनवायचे आणि दह्यापासून ताक कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी ताक पिणे खूपच फायदेशीर असते आणि असे घरगुती ताक रोजच्या रोज पिण्यासाठी घरीच कसे बनवायचे याची रेसिपी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे म्हशीचे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. आता आपण ते गॅसच्या लो फ्लेमवर तापवून घेऊया. दूध तापून झालेलं आहे आणि आता ते थंड करून घेऊया. थंड म्हणजे बोटाला सहन होईल इतपत थंड करून घ्यायचं आहे. आणि आता एका भांड्यामध्ये मी 2 चमचे विरजण घातलेलं आहे. ते चमच्याने असं व्यवस्थित घोटून घेऊया. आणि आता यामध्ये कोमट केलेलं दूध घालून घेऊया. मी इथे म्हशीचे दूध वापरलेले आहे, तुम्ही गाईचं दूधसुद्धा वापरू शकता. आणि विरजण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चमच्याने व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आता डब्याचं झाकण लावून रात्रभर किंवा 8 ते 10 तास असंच ठेवायचं आहे. रात्रभर मी दही करायला ठेवलेलं होतं. आता आपण डबा उघडून बघूया. बघू शकता मस्त असं घट्ट दही तयार झालेलं आहे. आणि दुधामध्ये पाण्याचं प्रमाण असेल तर पाणी बाजूला निघतं, तर मी हे पाणी बाजूला ओतून घेणार आहे, म्हणजे आपल्याला छान घट्ट दही मिळेल. तुम्हाला दही खायचं असेल तर तुम्ही दहीसुद्धा असं खाऊ शकता. हे फ्रेश दहीसुद्धा खायला खूप छान लागतं. दह्यावरचं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता बघू शकता छान असं फ्रेश दही तयार झालेलं आहे. आता या दह्यापासून ताक कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवते. आता त्यासाठी मी 2 वाट्या साखर इथे घेतलेली आहे. तुम्ही विदाऊट शुगरसुद्धा ताक बनवू शकता. आणि आता यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ घालूया. आणि मी इथे काही बर्फाचे तुकडे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि 2 ग्लास पाणी टाकूया. तुम्हाला ताक घट्ट पातळ जसं हवं असेल त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. आता हे ताक मी ब्लेंडरने फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे ब्लेंडर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये किंवा रवीने घुसळून घेऊ शकता. झटपट असं मधुर आणि थंडगार ताक तयार झालेलं आहे. आता आपण ते ग्लासमध्ये ओतून घेऊया. या पद्धतीने तुम्ही अगदी रोजच्या रोज फ्रेश आणि थंडगार ताक दही बनवू शकता. अगदी साध्या सोप्या आणि घरगुती पद्धतीने रोजच्या रोज दही आणि ताक कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.